बऱ्याच प्रकारचे लाडू आपण खातो पण आणि आपल्या घरी बनवले पण जातात, पण त्यातलेच काही मोजके प्रकार आहेत जे आपण पावसाळ्याची चाहूल लागली किंवा थंडीची चाहूल लागली की ते लाडू आपण बनवायला घेतो. शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी बऱ्याच आजारांवरती उपयुक्त, केस गळती, हिमोग्लोबिनचं प्रमाण, हाडं कमजोर होणं अशा बऱ्याच समस्यांवरती उपयुक्त असणारे हे शक्तिवर्धक लाडू आज आपण बनवणार आहोत. कमी साहित्यामध्ये तयार होतात आणि ही लाडवांची रेसिपी तुम्हाला आवडली किंवा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा किलो एवढं मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी गावठी शेंगदाणे यूज केलेले आहेत, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही इथे यूज करा. मार्केटमध्ये किराणा दुकानामध्ये छोट्या साईजचे असतात, मोठ्या साईजचे असतात, जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही इथे यूज केले तरी चालेल.
त्यानंतर
घेतलेलं आहे आपण खोबरं. खोबरं इथं अर्ध्या वाटीचा एक वाटीभर एवढा किस इथं पडलेला आहे. खोबऱ्यामुळे छान असे चविष्ट लाडू तयार होतात आणि मस्त असे खुसखुशीत लागतात. त्याच्यानंतर घेतलेलं आहे गूळ. गूळ मी इथं अर्धा वाटी एवढा वापरलेला आहे. गुळाचं प्रमाण किंवा सगळ्या साहित्याचं प्रमाण, वाट वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे खारीक पावडर. खारीक पावडर मी इथं अर्धा वाटी एवढी वापरलेली आहे. तुम्ही ही स्किपही करू शकता. ह्याच्याऐवजी तुम्ही गुळाचं प्रमाण इथं तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ॲड केलं तरी चालेल. त्याच्यानंतर घेतलेलं आहे आपण डिंक. डिंक इथं मी जवळजवळ पन्नास ग्रॅम एवढा वापरलेला आहे आणि पोह्यांचे चमचे जवळजवळ दोन ते तीन भरतील एवढा इथं डिंक आपण घेतलेला आहे. डिंक घेताना कधी पण छोट्या साईजचा डिंक घ्यायचा, कारण तो तेलामध्ये व्यवस्थित असा तळून निघतो, मस्तपैकी त्याच्या लाह्या छान अशा कुरकुरीत तयार होतात. त्याच्यानंतर घेतलेले आहे जायफळ पावडर आणि वे वेलची पावडर इथं मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेले आहे खसखस एक ते दीड चमचा मी इथं वापरलेली आहे. हे सगळं साहित्य आहे ते आपण एका साईडला ठेवूया. सगळ्यात अगोदर आपण हे शेंगदाणे आहेत ते खमंग असे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजताना गॅसचा फ्लेम हा लो टू मीडियम ठेवा. अगदी वेळ लागला तरी हरकत नाही, पण शेंगदाणे अगदी कडक होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे.
शेंगदाणे आपण इथं
गावठी यूज केलेले आहेत त्याच्यामुळे लाडवांची चव अगदी अप्रतिम होणार आहे. तर हे शेंगदाणे व्यवस्थित असे आपले भाजून तयार झालेले आहेत. अगदी एकसारख्या कलरवरती आपण छान असे शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत, कडक होईपर्यंत व्यवस्थित असे भाजून निघालेले आहेत. सालं निघतायत ह्याचाच अर्थ असा की शेंगदाणे अगदी परफेक्ट आपले तयार झालेले आहेत. आता हे शेंगदाणे एका साईडला काढून घेऊयात. हे मी चाळणीमध्ये काढून घेते, कारण ह्याच्यातली जी वाफ आहे ती पूर्णपणे रिलीज होईल आणि शेंगदाणे पटकन थंड होतील. त्याच्यासाठी हे मी चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे. अगदी त्याच कढईमध्ये आपण खोबरंही भाजून घेणार आहोत. अगदी लालसर कलर येईपर्यंत मस्त गुलाबी कलरवरती हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजून घ्यायचं नाही, जास्त अगदी थोडंसं लालसर झालं की हे पण आपण एका साईडला काढून घेऊया. खोबऱ्यामुळे मस्त अशी टेस्ट येते आणि जो आपण लाडू खाताना टाळ्याला चिपकतो तो खोबऱ्यामुळे चिपकत नाही. तर हे खोबरं खोबरं व्यवस्थित असं आपण बाजूला काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ला जास्त करपवलेलं नाही, अगदी गुलाबी कलरवरती आपण हे खोबरं भाजून काढलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण डिंकही तळून घेणार आहोत, त्याच्यामुळे कढई पूर्णपणे क्लीन करून आपण घेऊ घेऊया. आणि कढई व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन चमचे मी इथं तूप घेतलेलं आहे. इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे मस्त अशी टेस्ट येते आणि अतिशय हेल्दी असतं तू तूप शरीरासाठी, त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही तुपाचा वापर करा. तर अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपण डिंक इथं भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत तेलामध्ये. एकदम डिंक टाकू नका, एकदम डिंक टाकला तर व्यवस्थित असं तळून निघणार नाही, आतमध्ये कडक तसाच राहील. त्याच्यामुळे अगदी थोडा थोडा प्रमाणामध्ये डिंक हा आपण छान असा तुपामध्ये भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा लाया त्याच्या झालेल्या आहेत आणि कुरकुरीपणा येतो अगदी लाडवांमध्ये, त्याच्यामुळे डिंक तर तुम्ही अगदी आवर्जून घाला. तर ह्या डिंकामुळे अतिशय शरीरासाठी पण खूप फायदेशीर आहे हा डिंक, हाडं मजबूत होण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि मस्त असा चवीलाही लागतो, अगदी कुरकुरीपणा येतो डिंक लाडवांमध्ये. हा डिंक अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण सगळा भाजून काढलेला आहे, तळून काढलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी कलरफुल आपला डिंक दिसत आहे. आता इथे आपण जे साहित्य होतं ते आपण छान असं भाजून घेतलेलं आहे, डिंक पण आपण व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊया. शेंगदाण्याचे लाडू बनवताना अजिबात आपण इथं पाक करणार नाही किंवा तुपाचाही परत आपण वापर करणार नाही. अगदी ह्याच साहित्यामध्ये व्यवस्थित असे लाडू तयार होतात, मस्त तयार होतात आणि खुसखुशीत लागतात. अतिशय पौष्टिक, बिना तेलाचा, बिना पाक करता अतिशय हेल्दी हे लाडू आपले तयार होतात. शेंगदाणे आणि खोबरं असतं त्याच्यामुळं त्याच्यामधलं स्वतःचं त्या तेलकट असतात, त्याच्यामुळे त्याच्यातलं तेल रिलीज होतं आणि हे शेंगदाण्याचे लाडू वळण्यासाठी मदत होते. तर हे शेंगदाणे वगैरे सगळं साहित्य आहे ते आपण सगळं एकत्र करून घेऊया. तर हे शेंगदाण्याचे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत कमी खर्चामध्ये तयार होतात. अतिशय पौष्टिक, बऱ्याच आजारांवरती गुणकारी असणारे हे शेंगदाण्याचे लाडू पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्याच्या थंडीमध्ये हे तुम्ही अगदी अवश्य करून खा. अतिशय हेल्दी आहेत, लहान मुलांना आणि मोठ्यांनाही, अगदी वयोवृद्ध माणसांनाही तुम्ही देऊ शकता. तर हे सगळं साहित्य आहे ते आपण एकत्र करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं मी एकत्र केलेलं आहे सगळं. आता हे सगळं साहित्य आहे ते मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत. डिंकाच्या लाह्या आहेत त्या मी इथं टाकणार नाही, कारण ह्याच्यामध्ये जर तुम्ही डिंकाच्या लाह्या टाकल्या तर ह्या पूर्णपणे बारीक होतात आणि लाडवांमध्ये जो कुरकुरीपणा आहे, खुसखुशीतपणा आहे तो येत नाही. तुम्हाला जर लाडू खुसखुशीत हवे असतील तर हा डिंक तुम्ही शेवटला घाला. कसा घालायचा ते मी तुम्हाला नंतर सांगते. डिंक आणि वेलची पूड आपण नंतर घालून घेऊया. तर हे जे सगळं साहित्य आहे, डिंक सॉरी शेंगदाणे, खोबरं आणि खारकेची पावडर आहे, गूळ आहे, हे आपण पूर्णपणे एकत्र सगळं करून घेऊया. अतिशय भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आणि खूप साऱ्या आजारांवरती गुणकारी असलेले हे लाडू तुम्ही एकदा नक्की करून बघा. अतिशय चविष्ट तयार होतात, कमी साहित्यात आणि कमी वेळेत आपले हे लाडू तयार होतात.
तर हे सगळं एकत्र करून झाल्यानंतर मिक्सरचं शक्यतो इथे मिक्सरचं मोठं भांडं तुम्ही वापरा. तर ह्या मोठ्या भांड्यामध्ये मी हे जवळजवळ दोन ते तीन चमचे एवढं स-, सगळं व्यवस्थित सामा साहित्य घेतलेलं आहे आणि जाडसर असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. अगदी पल्स मोडवरतीही जरी तुम्ही फिरवून घेतलं तरी चालेल. मी हे बघा ह्या पद्धतीनं बारीक केलेलं आहे, ह्याच्यापेक्षा तुम्ही जाडसर ठेवलं तरी चालेल. तर हे सगळं व्यवस्थित असं आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर बारीक करताना अगदी जाडसर तुम्ही ठेवलं तरी अतिशय सुंदर लाडू तयार होतात. तर अजिबात पाक न करता, कोणतंही तेल किंवा तुपाचा अजिबात वापर न करता आपण हे लाडू तयार करणार आहोत. आता इथे मी ज्या लाया करून ठेवल्या होत्या डिंकाच्या त्या आपण इथे घेणार आहोत. मिक्सरमधून न काढता अगदी हाताने ह्या व्यवस्थित अशा चुरवून घ्या. जास्त चुरवल्या नाही तरी चालतील, अगदी थोड्या मोठ्या मोठ्या चुरवून घ्यायच्या आणि ह्या व्यवस्थित अशा डिंकाच्या लाडू हे सॉरी शेंगदाण्याच्या लाडूमध्ये घालायच्या. मस्त असे कुरकुरीत लाडू तयार होतात आणि डिंकाचे पण खूप फायदे आहेत शरीरासाठी. हाडांची मजबूत हाडं मजबूत होण्यासाठी, अगदी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी डिंकाचा खूप छान असा वापर होतो. तर हे बघा अगदी थोडंसं मी प्र चुरवून घेतलेले आहेत ह्या लाया आणि इथं मी टाकलेले आहेत. आता इथे मी सुंठ पावडर आणि वेलची पावडर इथं टाकलेली आहे. जायफळ पण ह्याच्यामध्ये थोडंसं मी टाकलेलं आहे. अगदी गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या, त्याच्यामध्ये जायफळची पूड असेल तर गुळाच्या पदार्थाला अतिशय छान अशी चव येते. तर हे पूर्णपणे सगळं मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. अगदी एकजीव करून घ्यायचं. डिंक आपण टाकलेला आहे, नंतर वेलची पूड टाकलेली आहे, त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित असं हे मिक्स आपण करून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट्स टाकून घ्या. तुम्हाला जे काजू बदाम आणि मनुके जर टाकायचे असतील तर तेही तुम्ही इथे टाकून घेऊ शकता. अगदी एका हाताने सहज तयार होतात हे लाडू, अजिबात वेळ लागत नाही. दोन हाताचा तुम्ही इथं वापर नाही केला तरी चालेल. मस्तपैकी अगदी वळून तयार होतात. ज्या साईजमध्ये तुम्हाला बनवायचे आहेत त्या साईजमध्ये तयार होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त तयार झालेले आहेत.
लाडू आपले
तर हे तुम्ही दोन ते तीन महिने अगदी आरामात स्टोअर करून ठेवू शकता. शेवटपर्यंत ह्या लाडवांची चव अगदी आहे तशीच राहते. तर हे लाडू जर तुम्हाला आपण शेंगदाण्याचे बनवलेले आहेत, तुम्हाला जर डिंक खारी खोबऱ्याचे लाडू बनवायचे असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. अगदी एक किलो खोबरं, एक किलो खारीक ह्याच्यापासून खूप प्रमाणामध्ये लाडू तयार होतात. अगदी दोन तीन किलो च्या आसपास लाडू तयार होतात. तर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे पूर्णपणे व्यवस्थित, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हे शेंगदाण्यांच्या लाडवांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅ नवीन असाल तर चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात अगोदर माझ्या जे मी अपलोड करते व्हिडिओ त्याची लिंक तुमच्यापर्यंत येईल आणि तो व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. तर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.